नवीन ठाणे रेल्वे स्थानकाच्या शेजारील उच्च रक्तदाब वाईज वाहिनीच्या पर्यायावर महिनाभरात तोडगा काढण्याचे महापालिका आयुक्त सौरभ राव यांचे निर्देश ठाणे आणि मुलुंड दरम्यान होत असलेल्या नवीन रेल्वे स्थानकाच्या शेजारील उच्चदाब वीज वाहिनीच्या पर्यायावर महिनाभरात तोडगा काढण्याचे निर्देश महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिले आहेत ठाणे आणि मुलुंड दरम्यान मनोरुग्णालयाच्या लगत ठाणे स्मार्ट सिटी अंतर्गत नवीन रेल्वे स्टेशन बांधण्यात येत आहे यामध्ये रेल्वे परिचलन क्षेत्रामधील ट्रॅक बांधणं रेल्वे स्टेशन इमारत बांधकाम बांधणं आदी अनुषंगिक कामं रेल्वेकडून तरी परिचलन क्षेत्राच्या बाहेरील डेक रॅम्प आदी अनुषंगिक कामं स्मार्ट सिटीच्या वतीनं करण्यात येत आहे या कामाची पाहणी महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी नुकतीच केली यावेळी अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे उपनगर अभियंता सुधीर गायकवाड कार्यकारी अभियंता धनाजी मोटे महावितरणचे अधिकारी आदीही आधि उपस्थित होते या पाहणीदरम्यान या प्रकल्पाशी निगडीत वेगवेगळ्या विषयांची आयुक्त राव यांनी माहिती घेतली मध्य रेल्वेच्या मार्गावरून जाणाऱ्या उच्चदाब वीज वाहिनीमुळे काम थांबू नये यासाठी आयुक्तांनी महावितरणच्या अधिकाऱ्यांना पंधरा डिसेंबरपर्यंत तात्पुरती उपाययोजना आणि महिनाभरात पर्यायी उपाययोजना काढण्याचे निर्देश दिले तसंच या वाहिनीचा टॉवर हटवून ही वाहिनी भूमिगत करण्याबाबत रेल्वे महापालिका आणि महावितरण यांनी एकत्रित मार्ग काढावा असंही आयुक्तांनी सांगितलं नवीन उपनगरीय रेल्वेच्या स्थानक कामामुळे बाधित होणाऱ्या झोपडीधारकांचं पुनर्वसन करण्याबाबतही तात्काळ कार्यवाही करण्याचे निर्देश आयुक्तराव यांनी महापालिकेच्या अधिकाऱ्यांना दिले आहेत या पाहणीदरम्यान आयुक्तराव यांनी आत्तापर्यंत झालेलं काम तसंच मार्गाचं काम पूल आदी या कामांचाही आढावा घेतला हिंदू समाजाचा हा मोर्चा म्हणजे जागृती आणि एक प्रकारे इशारा आहे एक हे तो सेफ हे असं सूचक वक्तव्य करून आमदार संजय केळकर यांनी बांगलादेशात हिंदू समाजावर सुरू असलेल्या अत्याचाराचा निषेध केला तर आमदार निरंजन डावकर यांनी देश सुरक्षित ठेवायचा असेल तर अशाच प्रकारे आपण एकत्र राहायला हवं असं आवाहन केले सकल हिंदू समाज आणि तमाम हिंदू संघटनांच्या वतीनं बांगलादेश विरोधात ठाण्यात काढण्यात आलेल्या मोक मोर्चाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला या मोर्चामध्ये एकवटलेल्या हजारो हिंदू बांधवांनी हाती भगवे ध्वज आणि बांगलादेश विरोधातील फलक झळकवले हाताला काळा फिती लावत त्यांनी निषेध व्यक्त केला एक राहाल तरच सेफ राहाल आवाहन त्यांनी उपस्थितांना यावेळी केलं ठाणे भिवंडी निजामपूर आणि भाईंदर महापालिका क्षेत्रास पाणीपुरवठा करणाऱ्या स्टेम प्रकल्पात पाचशे दशलक्ष लिटर क्षमतेचे नवीन पंप हाऊस आणि बारा किलोमीटरची नवीन जलवाहिनी यांच्या कामाचा शुभारंभ महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या हस्ते नुकताच करण्यात आला मूलभूत सोयी सुविधांचा विकास करण्यासाठी विशेष तरतुदी अंतर्गत महापालिकांना राज्य शासनाकडून अनुदान मिळतं त्याअंतर्गत ठाणे भिवंडी निजामपूर मीरा भाईंदर महापालिका क्षेत्रास पाणी पुरवठा करणाऱ्या स्टेम प्रकल्पाची पाणी उचल क्षमता वाढवण्यासाठी नवीन पंप हाऊसचं बांधकाम नवीन जलवाहिनी टाकणं आणि जुल्या जलवायूची दुरुस्ती करणं या कामासाठी दोनशे कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे तत्कालीन मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली ऑक्टोंबर दोन हजार चोवीस मध्ये मान्यता दिली होती तांत्रिक मान्यताहून सुमारे तीन वर्ष प्रलंबित राहिलेल्या या प्रकल्पासाठी ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी पाठपुरावा केला होता अंतर्गत येणाऱ्या महापालिका क्षेत्राची वाढीव पाण्याची आवश्यकता लक्षात घेऊन नवीन पंप हाऊस आणि नवीन जलवाहिनी यांचं काम पूर्ण करण्यासाठी दोन वर्षांचा अवधी देण्यात आला असला तरी ते काम दीड वर्षातच पूर्ण करावं त्यामुळे या परिसराला कोणत्याही अडथळ्यांशिवाय पाणीपुरवठा करणं शक्य होणार आहे तसंच भविष्यात वाढीव पाणी उपलब्ध झाल्यास तेही या यंत्रणेमार्फत पुरवणं शक्य होईल असंही महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी स्पष्ट केले बारावी बोर्डाची परीक्षा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी होत आहे याआधी मुलांना चांगला सराव करता यावा हेतूनं प्रेरणा संस्थेच्या वतीनं रविवारी ठाण्यात सराव परीक्षेचं आयोजन करण्यात आलं होतं जनसेवक आमदार संजय कळकर यांच्या पुढाकाराने आणि प्रेरणा संस्थेच्या वतीनं ठाणे शहरातील बारावी कॉमर्स आणि सायन्सच्या विद्यार्थ्यांसाठी दरवर्षीप्रमाणे यंदाही डिसेंबर महिन्यात आठ पंधरा बावीस आणि एकोणतीस अशा चार रविवारी विनामूल्य सराव परीक्षेचं आयोजन करण्यात आले सराव परीक्षेचं हे बारावं वर्ष आहे ब्राह्मण शिक्षण मंडळ इंग्रजी माध्यम आणि महाराष्ट्र विद्यालय या दोन परीक्षा केंद्रांवर सकाळी अकरा ते दुपारी दोन या वेळेत बोर्ड पद्धतीनं सराव परीक्षा पार पडणार आहेत आठ तारखेला सायन्सचा फिजिक तर कॉमर्सचा इको हा पेपर असणार आहे तर पंधरा तारखेला के केमिस्ट्री आणि बी केचा पेपर तर बावीस तारखेला सायन्सचा मॅथ्स आणि ओ सी आणि एकोणतीस तारखेला सायन्सचा बायो आणि कॉमर्सचा मॅथ्स असे चार रविवार हे पेपर होणार आहेत रविवारी आठ डिसेंबर रोजी या सर्व परीक्षेला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली यावेळी आमदार संजय कळकर यांनी उपस्थित राहून विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या प्रेरणा प्रतिष्ठानचे पंढरीनाथ पवार संतोष साळुंखे आदींसह इतर मान्यवरही उपस्थित होते या सराव परीक्षेला एक हजार दोनशेपेक्षा जास्त विद्यार्थी बसले आहेत विद्यार्थ्यांच्या मनातील परीक्षेची भीती निघून जावी आणि सहजरित्या आणि सोप्या पद्धतीनं त्यांना पेपर लिहिता यावा त्याचा सतत सराव व्हावा याकरिता ही सराव परीक्षा आयोजित केली जाते त्यामुळे विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढणारे मुख्य ओरडा परीक्षा यादी मुले चा हो हो या परीक्षेमुळे मुलांचा चांगला सराव होतो तसच त्याचा फायदा मुलांना बोर्डाच्या परीक्षेत नक्की होईल असा विश्वास आमदार संजय कळकर यांनी यावेळी व्यक्त केला नाही दरवर्षी आम्ही बारावीच्या विद्यार्थ्यांकरता सायन्स कॉमर्स या दोन्ही फॅकल्टी मध्ये विद्यार्थ्यांकर सराव परीक्षा घेतो आता एक तप झालेला आहे आणि आम्हाला बारा वर्षात फार चांगला अनुभव आलेला आहे हजारो विद्यार्थी एकतर या सराव परीक्षेत भाग घेतात आणि ते त्यांच्या दृष्टीनेही चांगला आहे कारण की आपण जसं म्हणतो की प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट त्यामुळे या सराव परीक्षेच्या माध्यमातून त्यांना अवगत होतं की आपण कुठे कमी पडतोय काय आपण करायला पाहिजे आता बारावीची परीक्षा जी आहे ती फेब्रुवारीमध्ये आहे त्याच्यामुळे हा डिसेंबरचा पूर्ण महिना जो आहे तो सराव परीक्षा होईल आणि मधल्या काळामध्ये त्यांना अनेक सुधारणाला वाव मिळेल आणि त्याचा फायदा जो आहे तो गुणवत्तेत देखील होतो आणि त्याच्यामुळे या शहरातल्या विद्यार्थ्यांकरता विविध उपक्रमाच्या माध्यमातून त्यांची गुणवत्ता वाढण्याकरता आपणही काही प्रयत्न कराय या हेतूने आम्ही काम करतो आहे आणि त्याचा खूप मोठा उपयोग हो। आणि म्हणूनच फार मोठा प्रतिसाद जो आहे तो या सराव परीक्षेला मिळतो आणि सराव परीक्षा झाल्यावर प्रत्यक्ष परीक्षा जेव्हा होते त्यानंतर देखील आम्ही तो त्यांचा पाठपुरावा सोडत नाही आणि कोण होणार ठाण्याचा टॉपर अशा प्रकारची एक त्यांना कॉम्पिटिशन आम्ही लावतो आणि जे गुणवत्ताधारक शहरामध्ये आहेत त्यांना चांगल्या पद्धतीचा अवॉर्ड देतो त्यांना प्रोत्साहन देण्याकरता एक मोठा कार्यक्रम घेऊन त्यांना मार्गदर्शन आणि त्यांना अवॉर्ड देण्याचा कार्यक्रम हे देखील करतो मला वाटतं शैक्षणिक जगतामध्ये विद्यार्थ्यांना पाठबळ देत असताना त्यांना अशा प्रकारच्या परीक्षेच्या माध्यमातून देखील त्यांना सराव होण्याच्या दृष्टीने हा उपक्रम जो आहे तो अत्यंत फायदेशीर आहे आणि त्यामुळे शिक्षक पालक आणि विद्यार्थी हे सगळेच जण या सराव परीक्षेच्या उपक्रमाला प्रोत्साहन देतात आणि सहभागी होतात विरोधक ईव्हीएम घोटाळ्याच्या विरोधात आंदोलन करण्यात गुंतलेले असताना सत्ताधारी भारतीय जनता पक्ष स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जिंकण्याच्या तयारीला लागले आहेत भाजपनं स्वबळावर निवडणुका लढवण्याची चाचपणी देखील सुरू केली आहे ठाणे महापालिकेसह राज्यातील अठरा महापालिका आणि नगरपरिषद नगरपालिकेच्या निवडणुका येऊ घातल्यात मुंबई ठाणे पुणे आणि नागपूर या प्रमुख महानगरपालिकांवर भाजपनं लक्ष केंद्रित केले त्या दृष्टीनं भाजपनं बुथ स्तरावर कामाला सुरुवातही केली आहे प्रत्येक विधानसभा मतदारसंघात किमान एक लाख सदस्य नोंदणी करण्याचं उद्दिष्ट पदाधिकाऱ्यांना देण्यात आले मतदारांच्या भेटीकाठी घेण्यास भाजपच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनाही सूचना देण्यात था। आल्यात मतदारांना भेडसवणाऱ्या समस्या जाणून घेण्याचा सर्वे देखील करण्याच्या सूचना देण्यात था। आल्यात ठाणे महापालिकेत सध्या भाजपचे तेवीस माजी नगरसेवक असून मागील निवडणुकीत दुसऱ्या क्रमांकावर असलेले उमेदवार जर सध्या सक्रिय नसले तर त्या ठिकाणी दुसरा उमेदवार शोधून त्याला कामाला लावणं ही प्रक्रिया भाजपनं सुरू केली आहे भाजपचे नेते रवींद्र चव्हाण यांनी बुथस्तरावरील पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली तर भाजपचे शहर अध्यक्ष संजीव वाघोले यांनी बारा मंडळ पदाधिकाऱ्यांच्या बारा बैठका घेऊन कामाला सुरुवातही केली आहे भाजपचे सदस्य अभियान मोहीम सुरू असतानाच पंचवीस डिसेंबरपासून सेवा सप्ताह सुरू होणार आहे त्या माध्यमातून मतदारांपर्यंत भाजपचे कार्यकर्ते पोहोचणार असल्याचं शहराध्यक्ष संजय वाघुले यांनी सांगितलं आगामी महापालिका निवडणुका स्वबळावर लढवण्याचा किंवा महायुतीमध्ये निवडणूक लढण्याचा निर्णय वरिष्ठ पातळीवर झाला असला तरीही आम्ही आमची तयारी ठेवली असल्याचंही वाघोले यांनी सांगितलं